श्रीराम. रामकथा प्रिय अंजनी तनया, आता बहु सत्वर यावे, करा अलंकृत आसन शुभ हे, दिधले आम्ही सद्भावे. हनुमंतानं सीताशुद्धी झाली आणि सर्व वानरांना तो हकीकत सांगतो आहे आणि म्हणून आनंदाप्रित्यर्थ मधुवनामध्ये सर्व वानर आलेले असणार आणि निश्चितपणानं हनुमंतानंच सीताशुद्धी केली असणार हे लक्ष्मण आणि सुग्रीवाला जा सुग्रीवानं जाणलं. त्यामुळं उलट सुग्रीवानं दक्ष दधीमुखालाच हनुमंत तुझा आप्त असताना त्याला का तू वृत्तांत विचारला नाहीस आणि आता अंगदाकडे जाऊन तू त्याचा अपमान केला आहेस, त्याची क्षमा माग असं म्हणताच दधीमुख अंगदाकडे जाऊन क्षमा मागतो आणि सीताशुद्धीने सुग्रीव आणि लक्ष्मणाला अत्यंत आनंद झालेला असून तुम्हा सर्वांना श्रीरामाला भेटायला भेटायला बोलावले आहे असं म्हणता श्रीराम प्रेम वानरामध्ये आहेच. मद्याने उन्मत्त झाले तरी रामनामाने नाचत गात डोलत स्मरत शीघ्र निघाले. रामकार्यासाठी अत्यंत तत्पर हनुमंत श्रीरामांना वंदन करायला तत्परतेने निघाला. श्रीराम दर्शनाचे गोड निरूपण पुढील अध्यायामध्ये या ठिकाण पुढील अध्यायामध्ये ऐकावे. या ठिकाणी भावार्थ रामायण सुंदरकांडातील वानर मधु वन विध्वंसो नाम अध्याय चोवीसावा समाप्त झाला. अध्याय पंचवीसावा. दक्षिणेकडे गेलेले वानर मुदत संपली तरी अजून परतले नाहीत. हनुमंतही मुद्रा घेऊन गेला, तोही अजून आला नाही, म्हणून श्रीराम चिंता करत असेल हे जाणून हनुमंत अंगद आणि जांबुवंताला आपण सर्वांनी निघावे म्हणून विचारू लागला. तेव्हा सर्व वानर मद्यपानामध्ये गुंतले आहेत आणि त्या रसोपभोगाने वेडे झाले आहेत, त्यांना परमार्थ आता आठवणार नाही, श्रीरामाकडे ते आत्ता येणार नाहीत हे जाणून हनुमंतानं आकाशमार्ग प्र प्रयाण केलं. हनुमंताला पाहताच रघुनाथाला अत्यंत उल्हासाने सीताशुद्धीची कथा विचारणार हे लक्षात आल्यावर हनुमंतानं रघुनाथाला न उठू देता लांबूनच सीताशुद्धीची कथा कथन करू लागला. केवळ तुझ्या कृपेमुळेच मी सीतेला पाहिले. समुद्रामध्ये महागिरी आहे, त्यामध्ये लंकापुरी, रावणाच्या मंदिरामध्ये, अशोकवनामध्ये अकराळ विक्राळ राक्षस रक्षकांच्या मध्ये सीता दिसली. ना खाणे ना पिणे ना स्नान, एक मलिन वस्त्र, जटा वाढलेल्या अशा अवस्थेमध्ये चंद्रग्रहणाच्या वेळी चंद्र जसा कळाहीन दिसतो त्याप्रमाणे हीनदीन जनबाळा मी पाहिली. तेव्हा श्रीराम हनुमंताला विचारतात, मग सीता वाचली कशी? तेव्हा हनुमंत सांगतात, तिच्या हृदयी श्रीराम चिन्मय मूर्ती, अहोरात्रमुखी रामनाम आणि सर्वानुभूती सम रामभाव आहे. चित्तामध्ये अहर्निश श्रीराम, श्रीराम पूर्ण धराधारक, जीवनाचे जीवन, रविशशीप्रमाणे अत्यंत गहन दीप्ती, वायूचा निजप्राण, गगनाचे चिद्गगन, बुद्धीचे समाधी घन, प्राणपोषण श्रीराम, अहम सोहम श्रीराम, श्रीराम मनाचे उन्मन, जीवाचे जीवन, श्रीराम सीता जीवन, श्रीराममूर्ती हे सर्व मी सत्य सांगतो. रघुनाथ सर्वज्ञ आहे, तो हे सर्व जाणतो. हनुमंताचं वचन ऐकून श्रीरामचंद्रांनी संतोषून परमानंदानं बाहू पसरून आलिंगन दिले. रघुनाथ स्वामित्व, हनुमंत दास्यत्व विसरून निज ऐक्याने सुखसंपन्न स्वानंदाने ध्येय ध्याता ध्यान विरून गेले. सगळीकडं चैतन्यघन कोंदले. दृश्य द्रष्टा दर्शन ज्ञेय झाला. ज्ञान ध्येय ध्याता ध्यान हे सर्व स्वानंदामध्ये विरून गेले. देवाच्या अंगी देवपण, भक्ताचे भक्तपणानं मुख्य परमार्थ साधला. हनुमंत श्रीराम भजनाने यशवंत झाला. ज्याला अखंड सद्गुरू भक्तीने स्वरूपप्राप्ती होते त्याची कीर्ती देवही वर्णन करतात, शिवादी देव त्याला वंदन करतात. असा मोठ्या भगवत भक्तीने भक्तीच्या चारी चारीदासी मुक्त होऊन सर्वानुभूती भगवद्भाव प्राप्त होऊन हरिमान हरिनामानं ब्रह्मप्राप्ती होते. हनुमंताच्या भक्ती, कीर्ती आणि विनयवृत्तीने तिन्ही लोकांमध्ये विजयख्याती प्राप्त होऊन सूक्ष्म शांती मिळाली. रणामध्ये कोट्यानुकोटी लोक मारले तरी ज्याची शांती ढळत नाही त्यालाच सूक्ष्म शांती असं म्हणतात. हनुमंत आणि श्रीरामाचे अनन्य भावाने आलिंगन पडले. पूर्ण समाधान पाहून देवभक्त अभिन्न झाले. श्रीराम मस्तकीचा मणी सॉरी सीता मस्तकीचा मणी श्रीरामचंद्रावर चरणावरती ठेवून हनुमंतानं लोटांगण घातलं आणि हात जोडून उभा राहिला. सीतेचा वृत्तांत कथन केला. सुग्रीवाने सौमित्राला हनुमंत रघुनाथाला भेटून सीतेचा वृत्तांत कथन केल्याचं सांगितलं. हनुमंत आणि श्रीरामाची एकरूपता पाहून लक्ष्मणाला मूर्छा आली. लक्ष्मणही हनुमंताप्रमाणेच भक्तीनं श्रीरामाशी एकरूप झाला. तिथेही परस्परामध्ये अभिन्न झालेले पाहून सुग्रीवालाही समाधान झालं आणि सुग्रीव आणि लक्ष्मण श्रीरामांच्या जवळ उभे राहिले. हनुमंत युवराज अंगद आणि दक्षिणमुख येऊन श्रीरामाला दधिमुख येऊन श्रीरामाला लोटांगण घालून मधुवनातील वृत्तांत कथन केला आणि सीताशुद्धीपुढे मधुवन तृणसमान आहे. जीवाचे लिंबलोण करावे. सर्व वानर श्रीराम नामाचा अतिशय आनंदाने जय जयकार करत पुच्छे पताकाप्रमाणे उभारून नाचत नाचत आले. अंगदाने आगमन होताच सुग्रीव आणि श्रीरामाला आणि लक्ष्मणाला सुखसंतोष आणि आनंद झाला. श्रीरामानं हनुमंत आणि अंगदाला आलिंगन देताच कोटी जन्माचं श्रमहरण झालं. लक्ष्मणालाही लोटांगण घालून सर्वजण सुमित्र सुमित्र झाले. साधूचे दर्शन, भाषण, चरणस्पर्शाने महादोष देखील पावन होतात. अंगदाला हाताला धरून हनुमंत सुग्रीवापाशी आला आणि आनंद आणि प्रेमभरानं त्याला वंदन केलं. जांबुवंतापाशी वानरवीरांनी श्रीराम, लक्ष्मण आणि सुग्रीवाला वंदन केलं. सुग्रीवानं हनुमंताला तुझ्यामुळं सर्वांना जीवदान आणि अंगदाला मोठेपण प्राप्त झालं. सर्वजण सभेमध्ये बसले. श्रीरामाने तुम्ही सर्वजण येथून निघाल्यापासून ते सीतेचा शोध लागेपर्यंतचा सर्व वृत्तांत मला सांगा. हनुमंत गप्पच बसलेला पाहून अंगदाने सांगायला सुरुवात केली. आम्ही आपली आज्ञा घेऊन निघालो. शंभर वेळा दक्षिणे दक्षिणेकडे सीतेचा शोध केला, पण यश आले नाही. पुढे एका ब्रह्मशापित वनामध्ये गेलो. तिथं फळ, पान, पाणी, किडा मुंगी देखील तिथं नव्हती. सर्व वानरांना उपोषण घडले. दंडी नावाचे एक समर्थ ऋषींच्या वेदशास्त्र संपन्न पुत्र विद्यागर्वाने उन्मत्त होऊन ब्राह्मणाची निर्मत्सरा करत होता. त्याचा त्याचा ब्रह्मराक्षस झाला. आपल्या पुत्राचे मरण पाहून दंडी ऋषींनी या वनाला शाप दिला की जो कोणी या वनामध्ये येईल तो परत जाऊ शकणार नाही. केवळ आम्हीच रामनामामुळंच तरलो आहोत. तेथील ब्रह्मराक्षस वानरांना वानरांना खाऊ लागले. हनुमंत आणि आम्ही त्यांचा निपात केला आणि ब्रह्मराक्षसांचा उद्धार झालेला पाहून दंडी ऋषींनी वनाला शापमुक्त केलं. हे हरिभक्ताचं महिमान आहे. जिथं जिथं रामभक्त जातील तिथे तिथं वन पुण्यवान होई. अंगद हे सर्व सांगत असताना श्रीराम संतोषाने डोलू लागले. सौमित्र स्वानंदाने स्फुंदू लागला. सुग्रीव विस्मित झाला आणि सर्व वानर सभा तटस्थ झाली. अंगद पुढं सांगू लागला, लंघनाने वानरांना वनाबाहेर निघता येईना. तेव्हा हनुमंतानं वनातील एका बेलाच्या झाडाखाली एक विवर दिसलं, म्हणून आम्ही सर्व तिथं गेलो. प्राणांतच ओढवला होता. विवरामध्ये गुडूप अंधार. उबेने वानर अचेतन झाले. क्षुधेने प्राण क्षीण झाले. श्रीराम नाम स्मरणानं हनुमंत सावधान होता. श्रीराम हनुमंताचा प्राण, त्याची सर्वेंद्रिय श्रीराम होती. अत्यंत धैर्यवान आणि पराक्रमी हनुमंतानं सर्व मूर्छित वानर आपल्या पुच्छाला बांधून शतयोजने दूर भुयारामध्ये नेलं आणि आपला पिता पवनाला प्रार्थून प्राचरण केलं आणि रघुनंदनाच्या सुखासाठी या सर्वांचे प्राण वाचव म्हणून विनंती केली. सर्व वानरांना प्राण येऊन सचेतन झाले आणि तेथील हेम म्हणजे सर्व सुवर्णमय विवर पाहून विस्मय विस्मय पावले. तिथं सुरसा तपस्विनी भेटली. हनुमंताला पाहून मनामध्ये विस्मित झाली आणि तुम्ही कोण म्हणून विचारताच आम्ही श्रीरामभक्त सीताशुद्धी करताना या विवरामध्ये आलो आहोत. सुरसा म्हणाली, तुम्ही श्रीरामभक्त आहात म्हणूनच तुम्हाला हे विवर दिसले आणि बाकी कोणाला हे स्थळ प्राप्त होत नाही. मला ब्रह्माचं वरदान आहे, तुला श्रीरामभक्त भेटतील आणि त्यांच्यामुळंच तू निर्मुक्त होशील. ते भाग्य आज मला लाभलं आहे. आम्हाला विश्रांती आणि आनंद मिळेल असे ती असे तिनं स्वादिष्ट फळं, जीवन म्हणजे पाणी दिलं आणि ग्रासोग्रासी श्रीरामस्मरण हरिचिंतनामध्ये रसपान करत नामाचं गडगर्जनामध्ये जीवनाचं सेवन केलं. क्षुधा नित्यतृप्तीमध्ये निद्रेला आनंदाचा अनुभव आला आणि सुस्वानंदाच्या उचंबळानं वानर विश्रांती पावले. श्रीरामाने श्रीराम नामाने विवर कोंदले आणि सुरसेचे अत्यंत मोठे भाग्य आहे. तिला श्रेष्ठ भाग्यवान भाग्यवान हनुमंताची भेट झाली. सीतेचा शोध घेऊन हनुमंत परत आलेले आहेत आणि रामाला सगळी हकीकत सांगता आहेत. एका अंधाऱ्या विवरामध्ये हनुमंत सगळ्या वानरांना घेऊन चाललेले होते आणि पुढे काय झालं म्हणून अंगद विचारू लागला. वानर हनुमंताला विचारू लागले की या विवरामध्ये सूर्यप्रकाश नाही, दिशेचं भान नाही, तर सीतेचा शोध कसा घ्यायचा? तेव्हा सुरसा हनुमंताला सांगते, ब्रह्माच्या वरदानामुळं गतीचे जाण्या येण्याचे ज्ञान आहे. विवरस्थिती मीच फक्त जाणू शकते, तुमच्या शक्तीने तुम्हाला बाहेर पडता येणार नाही. असं म्हणून हनुमंताला म्हणाली, सीतेचा शोध घेण्यामध्ये तुम्हाला यश नक्की येईल, परमकीर्ती पावाल, ही माझी सत्य वचनोक्ती आहे. तेव्हा हनुमंत म्हणाला, आम्हा सर्वांना या विवरातून तू बाहेर काढ. तेव्हा तुम्ही सर्वांनी मी सांगेल तसंच करा. सर्वांनी डोळे बंद करा. डोळे उघडले तर बाहेर निघणं नुसतं मुश्किलच नाही तर अशक्य आहे. मग मी सर्वांना निमिषार्धामध्ये बाहेर काढीन. वानरांनी त्याप्रमाणे केलं. बाहेर आल्यावर पाहता तो समुद्र गरजत होता. मागे कोठे विवर दिसेच ना. सर्वांना अत्यंत विस्मय वाटला. रामनामाच्या आवर्तनानं सुरसेसहित सर्वांना विवरातून मुक्ती मिळाली. वानर विवर पाहू लागले तो तिथे विवराचा मार्ग मागमूसही नव्हता. सीता शुद्धीसाठी जायचं तर एवढा मोठा प्रचंड समुद्र, पुढे मागे परत जावे. सुग्रीव समुद्र पुढे आणि मागं परत जावं तर सुग्रीव आपल्याला दंडेल आणि वेळही बराच झालेला आहे, त्यामुळं काय करावं असं सर्व वानर प्राणत्यागासाठी प्रायोपवेशन करू लागले. ते पाहून प्रचंड मोठा पक्षी संपाती तिथं वानरांना भक्षण्यासाठी म्हणून आला. वानरांनी विचार केला, बहुकाळ लंघन करावे लागेल. प्राण जाण्यासाठी श्रीरामानीच आपल्याला प्राण जाण्यासाठी आपल्यावरती कृपा केलेली आहे. संपाती आपला देह असण्यास देह भक्षण्यासाठी आलेला आहे. देह परोपकारासाठी लागला म्हणून मोठ्यांदा श्रीरामगर्जना करू लागले. ते ऐकून संपातीचं मूढपण संपलं आणि परमज्ञान उपजलं. संपातीनं लोटांगण घालून तुम्ही धन्य धन्य आहात आणि कोणाचे कोण आहात? ज्यांचे मुखी श्रीराम नाम स्मरण आहे त्यांचा जन्म सफल आणि कर्म सफल, देहधर्म सफल. मला तुम्ही परमभाग्याने भेटलेला आहात. श्रीराम स्मरत तुम्ही तिथं कशासाठी आलेला आहात? का तुम्ही देहत्याग करता आहात? अंगद म्हणाला, आमचे भक्षण कर. तेव्हा संपती म्हणाला, मी सत्य सांगतो, राम नाम स्मरण आहे तिथं मृत्यू नाही. तेव्हा हनुमंत म्हणाला, सीताशुद्धीसाठी आम्ही सर्व सर्व आलेलो आहोत. दक्षिणेकडे सर सगळीकडे समुद्र दिसतो आहे. श्रीरामाने दिलेली कालमर्यादा आता संपलेली आहे आणि म्हणून आम्ही मरणासाठी तत्पर झालेलो आहोत. तेव्हा संपती हसून म्हणाला, सीता कोठे आहे ते मला माहिती आहे. सावधानतेनं ऐका. शतयोजने समुद्र ओलांडल्यावरती लंका भुवन आहे. तिथं अशोकवनामध्ये सीता आहे. मला पंख असते तर मी सीतेला आणले असते. असे म्हणताच संपातीला पंख आले. संपातीला सूर्याचा वर होता. श्रीराम भक्ता भक्तांची जेव्हा भेट होईल तेव्हा निर्विकल्प पक पक्ष येतील, म्हणजे पंख येतील आणि त्रिगुण गुणवृत्ती सांडून संपातीला गुणातीत होऊन त्याची पुनरावृत्ती पुनरावृत्ती खणली. श्रीराम भक्तांच्या संगतीमध्ये किती जणांचा उद्धार झाला आहे. धन्य आहे संतांची संगती. शतयोजन समुद्रोल्लंघन करणं वानरांना शक्यच नव्हतं. एका उड्डाणामध्ये समुद्रोल्लंघन करून हनुमंत गेला. उड्डाण करताच गिरीकडं सागर गिरीकडे म्हणजे कडे कपारी सगळे सागरामध्ये खचले. शिखरे आकाशामध्ये उडाली. पशुपक्ष्यांची मोठी दुर्दशा झाली. पाणी अंबरापर्यंत उसळलं. आम्ही वानर दक्षिणेकडे राहता अनर्थ होईल म्हणून उत्तर भागी हनुमंताला ठेवलेला पर्वत धरून राहिलेलो आहोत. श्रीरामबाणाच्या गतीप्रमाणे सवेग लंकेमध्ये हनुमंत गेला. लंकेत काय ख्याती केली ते रघुपतींनी पुसावे असं अंगदानं सांगताच रघुपती सुखावले आणि त्याला हृदयाशी धरून हनुमंताला बोलावले. या ठिकाणी भावार्थ रामायण सुंदरकांडातील अंगद श्रीराम संवादो नाम पंचवीसावा अध्याय संपूर्ण झाला. अध्याय सव्वीसावा. आपली निजकीर्ती स्वमुखाने मारुती सांगणार नाही हे जाणून श्रीरामचंद्र अत्यंत आदराने प्रश्नोत्तर करू लागले. हनुमंत वानर हनुमंता, तू वानर तू वानर समुद्र कसा काय पार केलास ते सर्व सत्य सांग. हनुमंतानं श्रीरामाला लोटांगण घालून हा सर्व श्रीरामतापाचा महिमा आहे. श्रीरामनामाच्या कडकडाटाने भवसमुद्राला पायवाट निर्माण होऊन वैकुंठाच्या पायरीवरून परब्रह्मामध्ये प्रविष्ट होतात. रामनामांकित नरांना सागर बुडवू शकत नाही. श्रीराममुद्रेनं मी परपार पावलो आहो परपार पावलो आहे. श्रीरामाने माझ्या हाती मुद्रा दिली तेव्हाच मला विजय मिळालेला आहे. श्रीराम मुद्रेनं समुद्रतारण, सीतादर्शन, रणकंदन, लंकादहन केलं. मी फक्त आडनाव झालो. जिथं नित्य रामनाम असेल तिथं वीर्य, धैर्य, कीर्ती आणि कल्याण पाहून ब्रह्मपद पावतात. अशी स्वतःची कीर्ती हनुमंतानं श्रीराममुद्रेची स्तुती करून सांगितली. हनुमंताचं मनोगत अंतर्यामी श्रीरामनामांनी जाणलं आणि सीता सुरक्षित सुरक्षित आहे हे ऐकून श्रीरामांना अतिशय संतोष झाला. स्वमुखानं कीर्ती सांगू नये म्हणून हनुमंतानं ब्रह्माच्या चरण वंदून विनंती केली, लंकेचे दहन, सीताशुद्धी साद्यंत लिहून मला द्यावी. ते पत्र मी रघुनाथांना दाखवीन. त्याप्रमाणे ब्रह्मानं पत्र लिहून हनुमंताचे हाती दिले. ते रघुनाथांनी अतिप्रीतीनं वंदन करून सौमित्राच्या हाती वाचायला दिलं. सुग्रीवादी सर्व वानर चातकाप्रमाणे उत्सुकतेनं हनुमंता हनुमान कीर्ती ऐकायला एकत्र बसले. ओम नमोजी श्रीरामचंद्रा, तू त्रिगुणातीत आहेस, मी तू पण नाही. तुझ्यामुळं ब्रह्माला ब्रह्मत्व, धर्माला धर्मत्व, कर्माला कर्मत्व प्राप्त झालेलं आहे. श्रुती तुला निर्विकार म्हणतात, तो तू विश्वमती भासतोस. विश्व जर खरं मानलं तर ती तुझी माया आहे. तू विश्वनाथ, विश्वंभर असा असून तुझ्या स्वरूपाचं आकलन अजून कोणाला झालं नाही. तुझे वर्णन करताना चारी वाचा मौन होतात. आता तू जसा आहेस तसा तुला वंदन करून तुझ्यामुळं स्तुती वद स्तुती वदण्यास मला सामर्थ्य प्राप्त झालं आहे. तू अपरंपार अनंत असून अवतारांचा अवतार आहेस. अशा तुझ्या सेवक हनुमंताच्या पराक्रमाचा अद्भुत पवाडा समुद्रोल्लंघन करून लंकेमध्ये येऊन जी जी ख्याती केली ती ऐक. हनुमंताच्या समुद्रलंघनाचे समुद्रलंघनाचे वेळी समुद्र समुद्राला उचंबळ आला. महेंद्र गिरीवर पायातळी चेपले गेले. शंकर उमेला सुद्धा ते पाहून भय निर्माण झालं. श्रीरामाचे बाणाप्रमाणे सवेग उड्डाण करताच कपिला स्फुरण आले आणि तो दुर्धर झाला. राक्षस दनु जी जननी सुरसा अकराळ विक्राळ कश्यप पत्नी होऊन कपिला छळण्याला आली असता तिच्या वदनामध्ये प्रवेश करून कर्णातून हातोहात निसटला. आपल्या पित्याची सावत्र आई असल्यानं तिला न मारता तिचा उद्धार केला आणि तिनं संतोषून विजयी होशील असा आशीर्वाद दिला. विश्रांती घेण्यासाठी म्हणून मैनाक पर्वतावरती येऊ लागला असता त्याचा मार्ग रोखण्यासाठी तो अधिकाधिक उंच वाढू लागला. हनुमंत त्यालाही उल्लंघून त्याच्यापेक्षाही उंच होऊ लागला. तेव्हा हरिभक्ताचा पदस्पर्श मला झाला झाला नाही म्हणून रुदन आले असता हनुमंतानं अंगुलीचा स्पर्श करताच गिरी पाताळामध्ये गेला. सिंहिका नामक दारुण राक्षसीला फाडून काढले आणि अति आवेशानं उड्डाण करता लंका मागे टाकून पडलंकेमध्ये गेलो. तिथं चौदा सहस्र निशाचरी आपल्या पुच्छा पुच्छाग्राने समुद्रामध्ये बुडवल्या. तेथून सीता शोधाच्या कामार्थ लंकेमध्ये आला. तिथं सर्व घरं नगरं शोधताना नगरामध्ये कलह माजवून दिवे विझवून टाकले. रावणाला टोले देऊन सभा नागवली. जय जय रघुवीर समर्थ.